श्री एम. जी. नाथानी सिंधी हिंदी विद्यालयात नदी संरक्षणासाठी अमृतधारा उपक्रमाचे आयोजन, विद्यार्थ्यांचा सहभाग. राष्ट्रीय नदी संरक्षण निर्देशालय व जलशक्ती मंत्रालय, भारतीय वन्यजीव संस्थान, भारत सरकार, देहरादून यांच्या वतीने नद्यांचे संरक्षण करण्याच्या हेतूने अमृतधारा जनजागृती अभियान उपक्रमाअंतर्गत शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. श्री एम. जी. नाथानी सिंधी हिंदी विद्यालयात स्वच्छ व प्रदूषणमुक्त नदी या विषयावर चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. नद्यांचे संरक्षण करण्यासाठी जनजागृती व्हावी या उद्देशानं हे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय वन्यजीव संस्थान देहरादूनचे जलीय पर्यावरण तज्ज्ञ अजय गायकवाड हे या अभियानाचे संयोजक आहेत. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक प्रदीप देशमुख, ज्येष्ठ शिक्षक मधुकर गायकवाड, श्रीमती वर्षा गाबडा, मुकुंद काळे, अमित शर्मा, श्रीमती सुरेखा ताला, श्रीमती जे. पी. लोमटे, नागेश शिंदे, एस. डी. सांगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. जलशक्ती मंत्रालयाच्या अमृतधारा उपक्रमाअंतर्गत चित्रकला स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. विजेत्या विद्यार्थ्यांना भारतीय वन्यजीव संस्थान, भारत सरकार यांच्याकडून प्रमाणपत्र आणि बक्षीस देण्यात आले. चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांनी स्वच्छ व प्रदूषणमुक्त नदीचा संदेश दिला.